नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी भरपूर ठिकाणी यात्रा असते, तर आम्ही सुद्धा आज यात्रेला चाललो आहोत वाडा येथील तिळशा इथे. आणि माझ्यासोबत आहे तनू, रुदू, मम्मी आहे आणि मामी आणि रुची अजून येत आहेत, त्या मागे आहेत. तर आता चालत आम्ही, बघूया मग पुढे अजून काय काय होते आणि कसं जायचं, कुठे आहे यात्रा तुम्हाला दाखवते. आणि मी सुद्धा मागच्या वर्षी गेलेली आणि खूप गर्दी होती आणि यावर्षी परत चालली आहे. तर बघूया आता गर्दी आहे की नाही. आणि चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही वाड्यामध्ये आहोत आणि वाड्या स्टॉपवर तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे सगळी तिळशाला जायला. आणि बस वगैरे पण आहे तिथे. आणि इकडे प्रवाशांसाठी सोय पण केलेली आहे, मांडव वगैरे. आणि काय गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे इथेच वाड्यालाच. लोक बसची वाट बघत थांबलेत आणि आम्ही आता मॅजिकने चालत म्हणून आम्ही इथे थांबलो नाही. आता आम्ही वाड्याच्या पुढे आहोत आणि इथे ही फटाक्यांची फेमस दुकानं आहेत स्टँडर्ड म्हणून, आणि तिथे फटाके स्वस्त भेटतात. आम्ही आता तिळशाच्या रस्त्याला आहोत आणि तुम्ही बघू शकता की एवढ्या गाड्या येत आहेत, म्हणजे भरपूरच गर्दी असते तिळशाला. आणि काही लोक आता चाललेत, निघालेत आणि आम्ही अजून पोहोचलोच नाही. तिळशामध्ये आम्ही पोहोचलो अर्ध्या रस्त्यामध्ये, पण एवढी ट्रॅफिक लागलेली आहे ना की आमच्या गाड्या काही पुढे सरकत नाही. ही बघा ट्रॅफिक, ही सगळी आता जाणारी माणसं आहेत. आणि आमची पण गाडी आता हळूहळू निघते.
बघून माणसं येणार ना.
एवढी ट्रॅफिक आहे.
येऊ नका.
तिळशाला येणार असेल ना तर तुम्ही येऊ नका, एवढी खूप जास्त ट्रॅफिक असते आणि खूप गर्दी असते.
अरे अशी व्हिडिओ टाकेल तर काय बघ, कोण बघेल मग. यात्रेत पण एवढ्या गाड्या नसतात.
रस्त्याला इकडे सगळ्यांनी गाड्या पार्क केल्या आहेत.
नाही गं.
या बाजूला पण गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. दिसत नाही ना पण इथे गाड्या विकायला त्याच्यात उभा पण राहिला, म्हणजे एवढी गॅरंटी आहे का त्या गाड्या तुटणार नाही.
इकडे यात्रा सुरू झालेली आहे. फर्स्ट आम्हाला इथे फळांचं दुकान दिसलंय. तर मंडळी फायनली आम्ही तिलशाला पोहोचलो आता इथे आणि बघू आता चला पुढे जायचंय आपल्याला अजून. बस स्टॉपच्या इथे उतरलो, अजून खूप गर्दी आणि आता आम्ही मंदिरात चाललो. यात्रेत पोहोचलोत आम्ही सगळेजण काय काय आणि गर्दी आहे. बाहेरच्याच पार्किंग वरूनच समजलं असेल की खूप गर्दी आहे. चला आता मंदिरामध्ये जायचं आपल्याला पहिले. इकडे कलिंगड आहेत मस्त. इथे सामानापेक्षा तर मला माणसांचीच गर्दी जास्त दिसते. इथे कपडे आहेत, प्लास्टिकची भांडी. रस्त्याला जे जे दिसते ते मी तुम्हाला दाखवत नाही ते, आणि मी पण बघते. तशी भरपूर यात्रा भरली, मला जास्त माणसंच दिसतात. आणि इथे हे बस स्टॉप आहे, आपल्याला जर घरी यायचं असताना इथे आपल्याला इथून बस पकडायला लागतील. जत्रेमध्ये आला आणि फुगे नाही असं होईल का? आणि हे गॅस फुगे खूप भारी वाटतात. ते सगळं कोयती वगैरे पण आहेत. कोणती पण वेळी 100 रुपये. इथे फ्रेम वगैरे मस्त आहेत विकायला. ती बघू. इथे भरपूर काय काय आहे विकायला. इथे बॅटी आहेत आणि इथे मस्त सँडल आहेत. हे सँडल बघायची का? भारी वाटतात ह्या.
ती व्हाईट वाली
हा खतरनाक गर्दी आहे लोकांची. पुढे पण तेवढीच आहे, मागे पण तेवढीच आहे. चला पुढे जाऊया आता. शूज, सँडल, कपडे ह्याचा यात्रा भरले. सगळं आहे इकडे, सगळं आहे या यात्रेमध्ये. कशा या वेण्या?
या 50,
आणि या, आणि ह्या कशा? ह्या कितीला?
70 आहे. मोठे वाली मी
ह्या 70 रुपये.
हे कितीला ह्यावाल्या?
पहिली शॉपिंग केलेली आहे आम्ही वेण्यांची. आता पुढे अजून बघू काय काय घ्यायचं ते. इकडे प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये पण खूप काय काय व्हरायटी आहे.
हे जरा ग्लास नवीन वाटतात. कितीला आहे ग्लास? 100ला 4. ते पर्स मस्त मस्त आहेत. कितीला आहे त्या पर्स? हा, ही दुसरी शॉपिंग केलेली आहे. पर्स घेतल्यात आम्ही या दोन. चला इकडे गावठी लसूण. इथे पण पर्स आहेत. हे कितीला? या कितीला? या 100 रुपये. हा, इकडे पण पर्स आहेत, त्या पण तेवढ्याच असतील, 100 रुपये. ब्लँकेट वगैरे पण भरपूर आहेत विकायला. इथे लहान मुलांसाठी पाळणे आलेले आहेत. मंदिरात जाण्यासाठी रस्ता कुठं नाही काय माहिती. असं इकडे पर्स, बॅग, सँडल ह्याची जत्रा भरलेली आहे आणि लोकांची पण गर्दी आहे ते घेण्यासाठी. ऋतू थांब. हे कितीला आहे?
200 रुपयाला है, 150 ला आएगा.
200 रुपये, 150 येणार. काय घ्यायचं का इथला? मस्त भांडी आहेत सर्व. इथे मेकअपचं सामान, इथे मेकअपचं सामान आहे. इथे परत पिशव्या, पर्स. चला मग गर्दी तर भरपूरच आहे. इथे पण फ्रेम आहेत. इथे पण विचारूया आपण किंमत, म्हणजे आपल्याला कळेल कुठे कमी आहे कुठे जास्त. काय किंमत आहे फ्रेमची?
ये
आणि ते ओ भाऊ, घोड्यांची सांग, फक्त किंमत सांग. या घोड्याच्या फ्रेमची काय किंमत आहे? 800, 850. और वो छोटे वाले की पीछे है वो जी साडे मामी ती बघायची होती ना तुला. 550, 550. ठीक आहे. इथे कप आहेत भारी भारी. इथे मस्तपैकी टेडी बेअर आहेत. कुठे तुला डोरेमॉन दिसला का? हा हा, किती मोठा आहे तो. तो डोरेमॉन उलटा झालाय. हा, हे कितीला आहेत कानातले? हे कानातले भारी भारी आहेत. हे कितीला आहेत?
ए मम्मी, वरती भारी आहे तुला. वरच्या बघितलं
हे आणि हे वरचे? वरचे 150 रुपये.
घे ना. वरचे उलट छान आहे.
आणि खाली नथ पण आहेत मस्त.
मी असं घेऊ का?
घे.
कानातले मागे मस्त लावायचं.
हो घे.
मी हे कानातले.
ते विचार कितीला आहेत? हा, हे पण मस्त आहेत. वेली. ह्या कानातले पण छान छान आहेत.
बस ना. नाही नाही, बरेच आहेत मोतीचे.
हे कितीला? हे 250, हे आतमध्ये 300 आणि हे 150 वाले. हे पण मस्त आहेत ना, 100 रुपये पण. ते नथ आहेत. नथ 50 रुपये. पायपुसणे घ्यायचे आहेत.
हा ना, तुम्ही ना.
बांगड्या 50 रुपये बांगड्या. हे बघ, हे पण छान छान आहेत. सोनं विकायला इकडे, सोनं. इकडे पडदे आहेत, बेडशीट पण आहेत.
मला वस्तू कमी आणि माणसं जास्त दिसत, त्याच्यामुळे ना काय विकायला आहे ते दिसत नाही. हा इथे इयरिंग्स मस्त आहेत. उषा शफल कपडे पण आले तिकडे मस्त. जत्रेमध्ये खजूर तर असतोच विकायला. इथे मोफत सरबत वाटप आहे. चला इथे वडापाव. चला तर आता आपल्याला मंदिरात जायचं, मग इकडनं लेफ्टला आपल्याला वळायचं, इकडनं मग पुढे मंदिरात जायला लागेल. आता आपल्याला ह्या रस्त्याने जायचंय आणि इकडनं मग आपण पुलाच्या खालून आपल्याला रस्ता जायला भेटेल. आणि मग आपण आता मंदिरामध्ये चाललो. तर तो वरून रस्ता गेलाय तो सरळ मग पुलावर जातो आणि हा रस्ता जो आहे तो पुलाच्या खालून जातो. आणि इकडे पण भरपूर मार्केट लागलेलं आहे, तरी जत्रा भरलेली आहे. इथे पण पार्टीवेअर ड्रेस वगैरे आहेत, इथे बॅगा आहेत आणि इकडे पण खूप गर्दी आहे. इथे काचेच्या बरण्या आहेत, विचारूया आपण. ह्या प्लास्टिकच्या, ह्या प्लास्टिकच्या कशा रे बरण्या? कितीला आहेत रे हे? दाखव.
किती आहे काय?
मी चावी वगैरे अडकवायला 120 रुपयाला. भरपूर डिझाईन आहे तिथे. हे पण मस्त आहे. घ्यायचं? कोणतं घ्यायचं हे? किती झाड झाड मस्त वाटते.
म्हणजे त्या चांगला.
हे 120, हे 120 आणि हे 150. तर मस्त सगळे शेप आहे तिथे वेगवेगळे. हे लाकडाचं आहे वाटते. मासा हा घेऊ? हा हे कसे आहे खेळणी ही? वो कैसा? हाँ ये ना, ये खिलौने कैसे? हर एक अलग अलग
हे ते 100ला ना घेत.
देईल ना.
घ्या ना पटापट.
हे बघ इथे मस्त ते किचन बघ किती मस्त आहेत सगळे, इथे लाकडाच्या वस्तू आहेत. हे करंड हे आहेत ना कुंकू ठेवायचं,
ते काय काय
हे केसांना लावायचं. हे किचन आहेत मस्त आहे बघ.
किचन आहे ना, किचन
हे बँगल्स आहेत, हे छोटस डायनिंग टेबल. हे काय हे ते विडी हे करतात ते. हा हा चल तोरण आहेत मस्त आणि ते गंठण आहेत. पहिले आम्ही मंदिरात जाऊन येतो, नंतर मग इकडचं परत येऊया शॉपिंग करायला. इतकी गर्दी आहे ना की काय सांगायचं. हा इथे पण मस्तपैकी फ्रेम आहेत हे घड्याळ आहेत. हे 550ला.
किती मस्त ना.
आता आम्ही पुलाखाली आलो आणि इकडे मस्त मिठाईची दुकानं आहेत आणि इकडे मस्त मांडव टाकलेला आहे. त्या मांडवाखालूनच आपल्याला आता मंदिरापर्यंत जायचंय. मंदिरामध्ये पण जाण्यासाठी गर्दी असेल. 50ला 10 गुलाबजामुन. चला आता आपल्याला इकडनं मंदिरात जायचंय. मंदिराजवळ पाण्याची सोय केलेली आहे
हॅलो, हार्दिक पाटील आणि तन्मय गवळी कुठे असतील?
आणि पायरीवर पण भरपूर गर्दी आहे मंदिराच्या. आता नंबर कधी लागतो काय माहिती. देवता आहेत. रुजूला ताप आलाय तर रुजूचं तोंड बघा कसं झालंय. जत्रेत फिरून फिरून रुजूला ताप आला, पण तिला घरीच आलेला.
आम्ही सदैव आपलं ऋणी राहू. हर हर महादेव.
इकडनं पुलावरची आणि नदीच्या तिथले पब्लिक दिसते.
विषय
इकडे सगळे मासे वगैरे असतील.
तर मंडळी आमचं आता दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि मंदिरामध्ये खूप भयानक गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि हे मंदिराचं काम मस्त थोडं थोडं चालू आहे. आणि आता समोर आमच्या नदी आहे, थोडंफार पाणी आहे, जास्त पाणी नाही, पण तुम्ही पब्लिक बघू शकता का पब्लिक खूप आहे. आणि इथेच ते मासे असतात, देव मासे. आणि आता मासे तिकडे असतील, आपल्याला जर टाइम मिळाला तर आपण तिकडे जाऊया बघायला. नाहीतर ही नदी आहे आणि खूप मस्त नदी आहे. सगळे इकडे टिफिन खायला लागलेत आणि माझा उपवास आहे. घरून डबा आणलेला, सगळीकडे डबा खायला बसलेत. रुची इकडे, ऋतू इकडे, शुभम. आणि माझा उपवास आहे म्हणून मी कलिंगड खायला लागले आणि या कलिंगड खायला. आणि मस्तपैकी गोड आहे.
दाबलं मी, झालं नाही. बस मंदिर दाखवू.
आता आम्ही इकडे मासे बघायला चाललो आणि बघूया आता मासे आहेत की नाही. इकडनं असं दगडातून जायचंय. इथं स्पेशली काय असं रस्ता नाही मिळत, ही नदी आहे पूर्णपणे आणि पावसाळ्यामध्ये ही नदी पूर्ण भरून वाहत असेल. हे बघा लोक असे चालले, आपण तशी रिस्क घेणार नाही मिळत. बघूया पाण्यातून जाता येते का. चला पाण्यातूनच मस्त. हा मी पहिले जाते, मी पडली तर मग येऊ नका. बाई काय बॅलन्स करते ती पोरगी. आणि खाली दगड आहेत, एवढ्या रिस्क मध्ये. आता परत रिटर्न चालले मागे.
मासे एवढ्या लांबून दिसतात की नाही माहिती नाही, मला दिसतात थोडे थोडे, व्हिडिओ मध्ये येतात की नाही माहिती नाही. या ठिकाणी आहेत मासे.
ते मोबाईल मध्ये ते किती का मोठे मोठे दाखवतात.
हा,
हो, बारीक काय गं मासे. तर एक दिसला.
एवढी साईज असते. आता तर याच्यामध्ये तर नाही दिसत. तर दर्शन करून वगैरे झाल्यावर, यात्रा फिरून झाल्याच्यानंतर इथे पुलाखाली मोठे दगड आहेत आणि लोक मग इथे आरामासाठी बसतात सावलीमध्ये. तर इथे कलिंगड आणि काकड्या वगैरेंची मस्त सोय आहे. आता परत यात्रेमध्ये जायचंय. आता मग इथे मस्त मिठाई आहे. काय घ्यायचं? मेसूर. तिकडे शॉपिंगच्या नादामध्ये मी एकटीच राहिले आणि आमची माणसं गेली पुढे. मला तर नाही दिसत कुठे गेले काय माहिती. मला एकटीलाच मागे ठेवून पळाले आणि या गर्दीमध्ये आता मी त्यांना कुठे शोधू. <laughs>
तो बोलू ना, मनावर नको ना देऊ. बस, अजून काय सांगू?
म्हणजे भिडाचा तवा आम्ही घेतला आणि जवळजवळ 15-20 मिनिटांनी मला हे लोक भेटले आहेत, मला टाकून पळालेले.
अजून तर माझ्याकडे काय नाही.
<laughs> ते गंठण आहेत.
तेव्हा इकडचं
ह्या छोट्या कितीला? ह्या 50 रुपये. कितीला आहेत या बांगड्या?
50 रुपये, 50 रुपये.
आता संध्याकाळचे 5:30 झालेत आणि तरी गर्दी बघा. मला तर गर्दी कमी झालेली दिसतच नाही, तर तेवढीच्या तेवढीच गर्दी आहे.
तू 100ला 2.
40ला एक, 100ला 3.
तू घेतलं तसं ना मग.
नाही, इकडे प्लास्टिकच्या वस्तू काय पण घ्या 10 रुपये. इकडे पण काय पण घ्या 10 रुपये.
सामान घ्या, 10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
कसं घेते? मस्त. न्यायचं कसं घेतलं तर सगळं आहे इथे, चटया पण आहे. तिळशाची यात्रा म्हणजे खूप मोठी यात्रा भरते बापरे. मी तरी पण पूर्ण सगळं घेतलेलं नाही मिळत.
100 रुपया, 100 रुपया, लेडीज परकलो 100 रुपया, 100 रुपया, लेडीज परकलो 100 रुपया, 100 रुपया, 100 रुपया.
गॉगल घ्यायचा आहे. माझ्या पुढे जी लाईन लागलेली आहे ना ती बससाठी लाईन आहे आणि आता मी पण लाईनीत उभी राहिले. इकडनं तर मला डेपो अजून काही दिसत नाही, पण ही लाईन बसची आहे आता, कारण की दुसऱ्या गाड्या भेटेल की नाही सांगू नाही शकत, म्हणून बसच्या लाईनीतच राहिली मी आता. आणि ही एवढी मोठी लाईन आहे. बघू आता 6ला 10 मिनिट आहेत, आता मी उभी राहिलोय. बघू आता आपला नंबर किती वाजता लागतो ते. आम्ही आता बसच्या लाईनीमध्ये उभे आहोत. इकडे रुजू आहे, मम्मी. आता आमचा नंबर कधी लागतो काय माहिती. शुभम, मजा आली का यात्रेत? याला नाही. इकडे काय पण घ्या 60 रुपये, काय पण घ्या 60 रुपये.
कोणाला काय पाहिजे का?
बंदूक घ्यायची.
60 रुपए में अच्छा खिलौना 60 रुपए में.
आता इकडे लसूण आहे हा, तर मम्मी आता लसूण घेईल.
60 रुपया सस्ता खिलौना.
आता लाईनीमध्ये राहूनच सगळं काय काय शॉपिंग करायची. लसूण आहे 100ला 1.5 किलो, 200ला 3 किलो, गावठी लसूण आहे.
किलो घ्या, 200ला 3 किलो घ्या.
इकडे कुर्ते वगैरे मस्त आहेत. मग कसं वाटतो? चांगला वाटतो? घेऊ? अजून आम्ही लाईनीमध्येच आहोत. आता थोडं जवळ आलो बसच्या. आता वाजलेले आहे 6:30. आणि इकडे आता ह्या बघा बस आहे. आता आम्ही थोडं आता जवळ आलो. तर अशा प्रकारे आम्ही यात्रा फिरून झालेलो आहोत आणि सगळ्यांकडे काय काय वस्तू जमा झालेल्या आहेत, पिशव्या, बॅगा. आणि आता मी व्हिडिओला बाय बाय करते, संपवते व्हिडिओ आता मी, कारण की आता मी खूप थकले आणि माझ्या मोबाईलची बॅटरी सुद्धा लो झाली आणि आमची सुद्धा लो झालेली आहे बॅटरी. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.